नमस्कार मैत्रिणींनो, की तुमच्यापैकी किती जणांचे नवरे मंडळी अ, घरात पसारा झाला आहे किंवा हे इथं अस्ताव्यस्त का पडलं आहे, सारखं सारखं असंच घर का ठेवते, असे तुम्हाला बोलत असतील. माझा नवरा तर नेहमी बघतो आणि हा नवरे मंडळी बोलत असाल तर तुम्ही तुमच्या बायकोला जर असं बोलत असाल तर तुम्हाला माहिती आहे का तुमचे पराक्रमी जी मुलं आहेत ती काय करतात. आता मी इकडे नुकतं जेवण बनवत होते, सकाळी पसारा आवरला होता, झाडू मारून फरशी पुसून घेतली होती, तरीही आत्ता माझ्या घराची अवस्था म्हणजे झाले साडे दहा आणि माझ्या आत्ता घराची अवस्था तुम्हाला बघायची आहे, दाखवते. बघा, हे आमचा पराक्रमी पोराला सुट्टी आहे आणि हे आमचं घर आहे. सकाळीच मी झाडू मारून सगळं व्यवस्थित ठेवलं होतं. ह्या खाऊचा डब्बा आहे जो आतून इथे येऊन पडला आहे आणि ही आहे आमच्या घराची अवस्था सध्याची. आता तुम्हाला काय म्हणायचं आहे, बायका घर स्वच्छ ठेवत नाहीत का ठेवलेले घर तुमची पोरं नीट ठेवत नाहीत? आता तुम्हीच ठरवा.